मी ती कढई ठेवली, कढईमध्ये दीड पळी तेल टाकले. तेल आपलं छान तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं छान फुललं की त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे. हिंग टाकल्याच्या नंतर ना आपल्याला लसूण टाकायचं आहे. मी तर ठेचून लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही पेस्ट टाकली तरीसुद्धा चालेल. तर आपला लसूण थोडासा फ्राय झाला की त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा टाकायचा आहे. खरंच तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. ज्यांना karl आवडत नाही ना ते सुद्धा karl खातील. खरं सांगू का, मलाही karl आवडत नव्हतं, पण मी जेव्हापासून ही भाजी करायला लागले ना अशा पद्धतीने मी सुद्धा karl खाते. खरंच तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. तर आपला कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा परतून झाला की त्यानंतरनं त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे, तोही आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात, आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका बरं का. तर आपला टोमॅटो छान परतून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर ना आपल्याला इथे कारली टाकायची. मी ते बारीक चिरून कारली घेतलीत, असे एकदम छोट्या छोट्या फोडी केल्यात, त्या आपल्याला टाकून घ्यायच्यात. अशा छोट्या छोट्याच फोडी करायच्या म्हणजे पटकन शिजतात. हे बघा अशा प्रकारे. तर हे karlसुद्धा आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचं आहे. दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. गॅस फास्ट करायचा म्हणजे karl छान परतलं जातं. फास्ट गॅसवरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे बघा आता हे छान परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले ॲड करूया. तर मी इथे एक मोठा चमचा घरचा मसाला टाकला आहे आणि त्याच्यानंतर ना थोडासा अर्धा चमचा सांबार मसाला, थोडंसं हळद आणि थोडीशी क कलरची बेर बेडगी मिरची पावडर आहे ही. ती टाकल्याच्या नंतर ना आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर तेही परतून घ्यायचं आहे आपल्याला छान. त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्या मीठ टाकूनही आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. खरंच एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. karl आहे शेवटी कडू तर होतंच, पण जास्त कडू होत नाही. त्याचा कडवटपणा खूप म्हणजे खूप कमी होतं, एकदम थोडंसं कडवट लागतं, नाही तर जास्त कडवट लागत नाही. तर आता मीठ टाकल्याच्या नंतर ना ते मिक्स करून घेतलं आहे आपण. त्यानंतर ना आता ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला karl शिजण्यासाठी. तुम्ही नुसतं वाफेवरती शिजवलं तरीसुद्धा चालेल, पण मी ते पाणी टाकणार आहे थोडंसं. त्यानंतर ना झाकण ठेवायचं आहे. झाकणावरती सुद्धा आपल्याला पाणी ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं जे आपण पाणी टाकले भाजीत ते लवकर आटणार नाही आणि भाजी आपली खाली लागणार नाही त्याच्यामुळे. तर आता आपण चेक करूया आपलं karl झालं आहे की नाही. आता हे बघा एकदम छान असा रंगसुद्धा किती छान आला आहे, तर्री आली आहे आपल्या भाजीलासुद्धा, बघ पाहू शकता तुम्ही. तर आपण आता चेक करूया आपलं karl शिजलं आहे की नाही.
तर बघा अशा प्रकारे आपल्याला चेक करायचं आहे. तर आपलं कारलं छान शिजलेलं आहे. आता मग आपल्याला ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे एक चमचा, जास्त नाही एकच चमचा टाकायचा आहे. त्याने एकदम छान चव येते भाजीला, नक्की टाका. नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, स्किप केलं तरीसुद्धा चालेल तुम्ही. तर आता आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर ना आपल्याला अर्धा मिनिटभरच हे असं शिजवून घ्यायचं आहे फक्त. आणि हां, थोडीशी साखर ॲड करायची. साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ ॲड केला तरीसुद्धा चालेल. मी तर गूळ नाही ॲड केला, साखर ॲड केली आहे. तर आपल्याला हे अर्धा मिनिटभर असंच भाजी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर ना आपली भाजी हे बघा पाहू शकता किती छान झालेली आहे भाजी. आता भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची याच्यामध्ये, भरपूर कोथिंबीर टाका आणि गॅस बंद करायच्या आधीच कोथिंबीर टाकायची, लवकर टाकू नका, नाहीतर मग त्या कोथिंबीरीचा एक चव जी असते ती भाजीमध्ये उतरत नाही, पूर्ण निघून जाते त्याची चव. त्याच्यात त्या आता मी कोथिंबीर टाकली, गॅस बंद केला आहे. तर रेसिपी आपली झालेली आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क् सबस्क्राईब करा.